आम्ही दिलेल्या मतांचा आम्हाला मोबदला द्या, असा इशारा मुस्लिम समुदायातील काही लोकांनी उद्धव ठाकरेंना दिलाय. आमची मतं घेतली आणि जेव्हा आम्हाला गरज पडली तेव्हा उद्धव सेना पळून गेली, त्यामुळे उद्धव ठाकरे गद्दार निघालेत, असा गंभीर आरोप या मुस्लिम लोकांनी केलाय. शिवाय केवळ मतांसाठीच आमचा वापर केलाय का, असा सवालही त्यांनी उद्धव ठाकरेंना केलाय. या सगळ्या प्रकरणावर मात्र उद्धव ठाकरेंनी अद्याप मौन सोडलेलं नाहीये. तर या मुस्लिम लोकांनी उद्धव ठाकरेंवर कोणता आरोप केलाय, यावर संजय राऊतांचं म्हणणं काय आणि या संपूर्ण प्रकरणानंतर उबाठा गटावर काय परिणाम होणार याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. दिनांक 8 ऑगस्ट रोजी केंद्र सरकारने संसदेत वक्फ सुधारणा विधेयक लागू केले. अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी लोकसभेत वक्फ बोर्ड कायद्यात संशोधन विधेयक मांडलं. हे विधेयक हिवाळी अधिवेशनात चर्चेसाठी येणार आहे. मात्र आतापासूनच विरोधी पक्ष या विरोधात आक्रमक झालेत. एकीकडे काँग्रेसचे के.सी. वेणुगोपाल, शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे, AIMIMचे असदुद्दीन ओवैसी आणि अन्य विरोधी पक्षांच्या नेत्यांनी जोरदार घोषणाबाजी करत वक्फ सुधारणा विधेयक मांडू देण्यास विरोध करत होते. हे विधेयक मुस्लिम विरोधी असल्याचा त्यांचा मुख्य आरोप होता. या सगळ्यानंतर शनिवार 10 ऑगस्ट रोजी उद्धव ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या मातोश्री बाहेर मोठ्या संख्येनं मुस्लिम समुदायातील काही लोक जमले आणि घोषणाबाजी करायला सुरुवात केली. उबाठाला केवळ आमची मतच हवी आहेत का, त्यांना आमची कामं करायची नाहीयेत का, अशा घोषणा देत त्यांनी मातोश्री बाहेर आंदोलन केलं. त्यानंतर उबाठा सेनेतीलही अनेक जण तिथे गोळा झाले आणि त्या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण या आंदोलनामागचं नेमकं कारण काय? उद्धव ठाकरेंना मतं देणारा मुस्लिम समाज एवढा का संतापला असावा? वास्तविक वक्फ कायदा सुधारणा विधेयकाला विरोध करणं हा या मुस्लिम समुदायातील लोकांचा मुद्दा आहेच. उद्धव ठाकरेंच्या एकाही खासदाराने त्या दिवशी या विधेयकाच्या विरोधात आवाज उठवला नाही असा आरोप त्यांनी केलाय. संपूर्ण महाराष्ट्रातील मुस्लिम समुदायाने उद्धव ठाकरेंना मत दिलं, परंतु ज्यावेळी आमच्या विरोधात गोष्ट घडत होती त्यावेळी त्यांचे 9च्या 9 खासदार संसदेतून उठून बाहेर गेले. आमचा असाच उपयोग होणार का? तुम्हाला केवळ आमची मतं हवी आहेत का? ज्यावेळी आमच्या बाजूने बोलण्याची वेळ येते त्यावेळी ते पळून जातात. त्यांना फक्त आमची मतं हवी आहेत, पण आमच्यासाठी काम करण्याची त्यांची अजिबात इच्छा नाहीये. आमच्या मतांच्या जोरावर त्यांनी 9 जागा जिंकल्या आणि जेव्हा आम्हाला गरज पडली तेव्हा ते खुर्ची सोडून पळाले आणि कॅन्टीनमध्ये जाऊन बसले. त्यामुळे उद्धव ठाकरे हे गद्दार आहेत असा गंभीर आरोप या आंदोलनकर्त्यांनी केलाय. संजय राऊतांनी मात्र यावर नेहमीप्रमाणे हे सुपारीबाज लोक असल्याचा आरोप केलाय. मातोश्री बाहेर आमच्या विरोधात नारेबाजी करणारे लोक मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे होते असं त्यांनी म्हटलंय. शिवाय त्यांनी एका आंदोलनकर्त्याचा मुख्यमंत्री शिंदेसोबतचा फोटोही दाखवला. परंतु मातोश्री बाहेर आंदोलन करणारे आंदोलनकर्ते अकबर सय्यद यांनी संजय राऊतांचे आरोप त्यांच्यावरच उलटवले.
संजय राऊतांनी दुसऱ्यांना सुपारीबाज म्हणणं शोभत नाही. त्यांच्या स्वभावामुळेच पक्षाचं वाटोळ झाले. संजय राऊत विषय बदलतात. माझे फोटो सर्वांसोबतच आहेत असं म्हणत त्यांनी अमोल कीर्तीकरांसोबतचे आपले फोटो दाखवले. एवढंच नाही तर आम्ही एवढ्या प्रामाणिकपणे मतं दिली असताना त्या बदल्यात आम्हाला काहीही मिळालं नाही असा आरोपही त्यांनी केलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी केवळ मतांसाठी मुस्लिमांचा वापर केलाय का असा सवाल उपस्थित होतोय. मुख्य म्हणजे मुस्लिमांची मतं घेऊन जिंकणारे उद्धव ठाकरे त्यांनी केलेल्या आरोपांवर अद्याप एक शब्दही बोलले नाहीत. उद्धव ठाकरे जाणून आहेत की त्यांनी ही लोकसभा निवडणूक मुस्लिमांच्या जोरावर जिंकली आहे. मात्र त्यांच्यासारखा राजकारणी वक्फ बोर्डावर बोलून त्यांच्यासोबत असलेल्या हिंदूंना दुखवू इच्छित नाही. त्यामुळे उबाठा गटाने यावेळी मौन बाळगणंच पसंत केलेलं आहे. शिवाय त्यांची झालेली कोंडी आता त्यांच्या मतदारांच्याही लक्षात येऊ लागली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.